अ, सजापूर शिवारामध्ये M I D C Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये सचिन साहेबराव नरोडे यांचा अ, एका अ, अज्ञात आरोपींनी अ, निर्घृणरित्या बंदुकीची गोळी झाडून अ, खून केलेला होता. त्या संदर्भाने अ, माननीय पोलीस आयुक्त अ, लोहिया सर आणि क्राईम टीम तसेच M I D C Waluj police स्टेशनची टीम यांना तपासात अ, सांघिकरित्या यश आलेले आहे. तर त्या तपासाचा उलगडा केला असता अ, रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोन आरोपींनी अ, अ, सचिन साहेबराव नरोडे नरोडे याचा खून केल्याची माहिती आमच्या प्राथमिकरित्या समोर आलेली आहे. रामेश्वर काळे याने त्याच्या पत्नीशी असलेले अनैतिक संबंध अ, याचा सूडबुद्धीने सचिन नरोडे याचा खून केल्याची माहिती प्राथमिकरित्या आमच्या समोर आलेली आहे.
काय करत होता आणि काय त्याची पार्श्वभूमी आहे?
आरोपी अ, स- अ, रामेश्वर काळे अ, हा पोलीस कॉन्स्टेबल होता आणि तो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलामध्ये अ, कार्यरत होता, पण तो सध्या सस्पेंडेड होता एका एसीबीच्या ट्रॅपमध्ये आणि त्याचा सोबती लक्ष्मण जगताप हा त्यासोबत व्यवसाय करत होता. पण ते अनैतिक संबंध असलेले त्याच्या पत्नीशी असा रामेश्वर काळे याला सचिन नरोडे याच्यावर संशय होता. त्या संशयाच्या कारणावरून त्यांनी सचिन नरोडे याचा खून केला.
गोळी
त्या गोळीच्या आम्ही त्या फॉरेन्सिक टीम फॉरेन्सिक लॅबकडे ते खाली केस आणि अ, जी बुलेट होती त्या पाठवलेल्या आहे, त्यावर आमचा तपास चालू आहे.
नरोडे यांचे वाहन देखील जाळले होते, ते वाहन जाळले होते.
अ, प्राथमिकरित्या माहिती घेतली असता सचिन नरोडेचा सात जानेवारी रोजी या याच वर्षी अ, त्याची जी गाडी होती अ, ती जळाली होती. त्या संदर्भात सुद्धा आम्ही रामेश्वर काळे याच्याकडे विचारपूस केली असता अ, त्या संदर्भाने त्याने प्राथमिकरित्या आम्हाला माहिती दिलेली की ती गाडी त्यांनी जाळली होती.
किती पथकं नेमण्यात आली?
पथक आणि M I D C police स्टेशनचे तीन पथक आम्ही नेमलेले होते.
Okay sir.
एका अनोळखी कोणीतरी व्यक्तीने अ, बंदुकीची गोळी झाडून अ, खून केला होता अ, अशी माहिती आम्हाला मिळाल्यावर अ, सर्व अ, पोलिसांची सर आणि crime team, M I D C वाळूची team आणि आम्ही सर्व तिथे पोहोचलो. त्यानंतर या घटनेचा तपास चक्र सुरू झाले. त्या घटनेचा तपास करता करता अ, माननीय सी पी साहेबांनी M I D C Waluj पोलिसांची पथक तसेच क्राईम टीम तपास आम्ही सर्वांनी सुरू केला. त्यामध्ये क्राईम टीमला यश आलेलं आहे. त्या तपासाचा उलगडा करण्यासाठी त्याचा त्याचा तो पी आय आमचे क्राईमचे गुरमे साहेब यांनी त्यांच्या पथकांनी अतिशय उत्कृष्टरित्या तपास केला. त्याचबरोबर पॅरललरित्या आमचे ए सी पी महेंद्र देशमुख आज आम्ही इथे माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांना इथे बोलवलेलं आहे. सचिन नरोडे या व्यक्तीने त्याच्यासोबत असलेले लक्ष्मण जगताप जगताप या व्यक्तीला घेऊन त्यांनी सचिन नरोडे याचा सतरा याचा बंदुकीची गोळी झाडून खून केलेला आहे. हा खून त्याने अनैतिक संबंधाच्या कारणावरून सूड घेण्याच्या उद्देशाने रामेश्वर काळे याने
काय?
कॉन्स्टेबल.
सर, ती बंदूक जी गोळी झाडली ती सरकारी होती ग्रामीणची का विकत आणलेली होती आरोपी?
काही दिवसांपूर्वी आसेगाव येथे आपण एक रेड केली आणि वाळूचे नाही
नाही, कृपया आपण ह्या
पण हे हे हे
नाही नाही
व्यक्तिगत
झालं.
नाही, याशी रिलेटेड, याच्या बाहेर जाणार नाही सर.
प्रकरणाबद्दल बोलू आज.
मी हस्तगत केला होता आणि हा नरवडे जो होता हा वाळूजमध्ये सातत्याने जनजागृती म्हणा, समाजसेवा म्हणून अर्ज द्यायचा वाळू माफियांच्या विरोधात.
जी.
मला कोणी विचारत नाही, पण एक मृत्यू झाला म्हणून तुम्हाला विचारतोय. नरवडे या व्यक्तीनं तुम्हाला त्या याची टीप दिली होती आणि त्या अनुषंगाने वाळू माफिया.